नमस्कार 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 ताई. तर सर्वप्रथम ताई तुमचं नाव काय?
माझं अनिता विष्णू जिवले.
बरं, कुठून आले होते ताई तुम्ही?
आम्ही पुण्यातून आलो.
बरं बरं बरं. आणि आज येण्याचा योग कसा आला ताई?
आज येण्याचा योग त्यांनी खूप उपचार घेतले दुसरीकडे, त्यांना काही फरक पडेना झाले.
हां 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 हां.
मग मी त्यांना सांगितलं, मी जिथं ट्रीटमेंट घेतली तिथं तुम्ही घेऊन बघा, तुम्हाला फरक पडला एक महिन्यात तर पुढची घ्या, मला जसा पडला तसं तुम्ही एक बार बघा, एक बार भेट दिली तर आपल्याला कळेल.
हो हो. बरोबर बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
मग त्यावेळेस त्यांचा मग विश्वास बसला.
हो हो.
माझ्या गोळ्या औषधं बघितले त्यांनी, विश्वास घेतला, माझ्यात फरक बघितला त्यांनी, मग त्यांनी होकार दिला.
हां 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 हां. हो हो. ते सोबत आले.
हा,
बरोबर. तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मला कमरेचा, पायाचा, मुंग्याचा, मला चालायला येत नव्हतं, त्या संगती होत्या, इतके इतके गेले की बसून राहायचे.
हां हां हां
आणि मग खूप दवाखाने केले पण काही फरक पडला नाही.
हां. हो हो.
शेवटी मला इथे येऊनच 50च्या वर तर पडलाच.
बरं बरं बरं. हां हां. आणि त्यावेळेस काय सांगायचे डॉक्टर, काय झालेलं आहे तुम्हाला?
त्यावेळेस ऑपरेशन करा म्हणून सांगत होते, परत MRI काढा, काय MRI केले, ऑपरेशन प्रत्येक दवाखान्यात ऑपरेशनचं येत होतं आणि ऑपरेशन तर करायचं नव्हतं.
हां हां. हो हो हो. बरोबर बरोबर.
हां, मग मला अशीच माहिती मिळाली, मग तुमच्यापर्यंत भेट दिली.
हो हो. बरोबर बरोबर. व्हिडिओच्या मार्फत आले होते का?
हो, हा, व्हिडिओ पाहून आलतो, व्हिडिओ पाहून आलतो.
<laughs> व्हिडिओ पाहून आले होते. <laughs> तर ताई तुमचं नाव काय?
माझे नाव माहेश्वरी दिलीप पाटील.
बरं, कोणचं गाव?
पुण्यात.
पुणे, पुणेच.
हो.
बरं बरं. आता सकाळी आले तुम्ही त्यावेळेस काय त्रास होत होता तुम्हाला?
सकाळी आले, चक्कर येत होते, पायांना मुंग्या खूप आलेल्या होत्या आणि माझे असं सगळं अंग दुखत होतं.
हां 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 हां. बरोबर बरोबर. आणि घाबरत बी होत्या <laughs> ट्रीटमेंटला?
हो हो. असे एकदम हात पाय थरथर थरथर होत.
थरथर करत होते.
हो.
बरोबर. मग आता आपण इथं जी थेरपी दिली तुम्हाला, मग ह्याच्यानंतर आता काय वाटतंय तुम्हाला?
आता एकदम व्यवस्थित वाटते.
व्यवस्थित वाटतंय.
हो.
बरं, मानबीन कशी आता?
आता मान एकदम व्यवस्थित आहे, असं बघितलं तरी चक्कर येत होता, आता एकदम ओके आहे, बंद झाली.
बरं बरं बरं. आता चक्कर बंद झाली ना?
हो.
ताईला सर्वायकल स्पॉन्डिलोसिसमुळे चक्कर येत होती आणि ताई घाबरतही होती का काय मला असं झालंय तसं झालंय. मी म्हणाल 2 मिनिटं फक्त मला वेळ द्या, आपण करूयात. ज्यावेळेस आपण छोटीशी मसाज दिली त्याच्यामध्ये सगळा आवाज आला, सगळे एकदम शिरा बसल्यासारखे.
हो हो. सगळं व्यवस्थित झालं. माझ्या हातापायाचे बोटं ओढले तरी वाजत नव्हते.
कधी वाजत नव्हते, आता वाजले का?
नव्हते. हो हो.
सगळे बोटं वाजले. <laughs> तर ताईला जे बोटं आहे ती त्या म्हणत होत्या का मी ज्यावेळेस बोटं ओढते माझे वाजत नाही, पायाचे नव्हते मोडत नाही.
माझे बोटं कधीच मोडत नव्हते. नाही नाही नाही.
आणि ह्यावेळेस आता <laughs> सगळे मोडले.
हो. सगळे मोडले.
तर ते का मोडत नव्हते? तर स्टिफनेस होता मानेमध्ये. जोपर्यंत आपण मसल रिलीज करत नाही, जोपर्यंत मानेचे जे शिरा आहेत तोपर्यंत मोकळे करत नाही, तोपर्यंत ते बोटं वाजतच नाही. काही करा तुम्ही, म्हणजे कोणी किती जोराने ओढलं तरी वाजत नाही. मग आता नुसतं आपण मणका मोकळा केला आणि हाताला नुसतं असं असं केलं लगेच वाजले.
हो.
म्हणजे ती एक टेक्निक आहे आणि त्या टेक्निकद्वारे आपण उपचार केले. आनंदी आहात का?
हो, आनंदी आहे.
बरं ताई, तुम्ही आनंदी आहात का?
हो, मला ट्रीटमेंट परत चालू करायची.
आभारी आहे. <laughs>
करायची. हो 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 हो.
हां, माझी मी खंड केली मध्ये, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, कारण माझं घराचं काम चाललंय, मला धावपळीमुळे आराम होत नसेल, त्या गोळ्या औषधाने झोप सुटायची.
झोप यायची. बरोबर बरोबर.
हां, मग मी तुम्हाला फोन करून सांगितलं होतं मी जरा बंद करते म्हणून.
हो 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 हो.
हां, मग आता मी अजून यांच्या संग दुसऱ्या वेळेस आले ना, हा, सुरुवात चालू.
परत चालू करू, परत चालू करू नक्कीच. तर ह्या पद्धतीने आपण निसर्गोपचार करतोय. आपल्यालाही जर का असा त्रास होत असेल तर एकदा नक्की व्हिजिट करा, असं आम्ही आव्हान करू इच्छितो.
नक्की.
आहे का नाही?
हो, नक्की येणार.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.